रामकृष्ण हरी. संत श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली Haripath. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सायासे करिसी प्रपंच दिन निशी हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. माऊलींच्या या अभंगाचा भावार्थ: भक्तीत म्हणजे उपासनेमध्ये भाव असणं अत्यंत गरजेचं आहे. जर भक्ती किंवा उपासनेमध्ये भाव नसेल तर ती उपासना खरी नव्हे आणि असल्या कवायती उपासनेने मुक्ती प्राप्त होईल असे वाटत असेल तर ते अंगात बळ नसताना शक्तीच्या गोष्टी बोलण्यासारखेच व्यर्थ आहे. मग देव कशाने प्रसन्न होईल, त्याच्या प्रसादाने कशी मुक्ती मिळेल, असा प्रश्न जर निर्माण झाला असेल तर त्याचे उत्तर अगदी सोपे आहे. व्यर्थ क्षीण न करता, अर्थात कोणत्याही प्रकारचा त्रास न घेता, अनावश्यक त्रास न घेता प्रथम निवांत शांत होणं गरजेचं आहे. श्रद्धेने अखंड हरिनाम स्मरण करणं गरजेचं आहे. त्यानेच हरी प्रसन्न होऊन मुक्तीचा प्रसाद मिळेल. रात्रंदिवस माणूस प्रपंचासाठी राबतो, पण हरीचे भजन करण्यात मात्र तो आळस करतो. ज्ञानदेव माऊली सांगतात, जर या प्रपंचाचे धरणे तुटावे सुटावे असे जर का वाटत असेल तर त्याला एकच साधा आणि सोपा उपाय आहे, तो म्हणजे हरीच्या नामाचा अखंड जप करणे हाच होय. रामकृष्ण हरी.